नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री क्षेत्र अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या दर्शनाला निघालेलो आहे आणि पूर्णपणे सातारा येथून आपल्याला कुठल्याही प्रकारचा पाऊस हा आलेला नव्हता आणि अचानक प्रकारपणे आपण दर्शनाचा योग घेतलेला आहे ना. अशा प्रकारे आत्ता नाही म्हटलं तरी आपण वेळापूर वळून पुढं आलेलो या आणि अतिशय जोरदार असा भयान पाऊस या ठिकाणी आपल्याला चालू झालेला आहे, आपण पाहू शकता. सांगायचा उद्देश एकच आहे की सकाळपासून कुठल्याही प्रकारचा आणि आत्ता या ठिकाणी जात असताना आत्ता ज्येष्ठ एक अपघात झाला. कुठली गाडी होती? विटारा ब्रेझा आणि टू व्हीलर होती होंडाची डिलक्स. अतिशय असा समोरासमोर अपघात झाला. एक असे हा प्रकार समोरून रस्ता ओलंडत होते आणि एक समोरून चाललेली स्पीडमध्ये हाय आणि असा समोरासमोर अपघात झाला भयानक. बघताच असे डोळे फिरण्यासारखे होते. उतरून डायरेक्ट माझा व्हिडिओ काढण्याचा एक हे झालेला की संदेश देण्याचा प्रयत्न होता, पण कसं आहे त्या व्यक्तीला वाचवणं किंवा हे मी पहिलं उद्दिष्ट डोक्यात घेतलं आणि पहिलं लगेच त्या व्यक्तीला जे वाहनामध्ये बसवून त्या ठिकाणी हॉस्पिटलला पोचवण्याचं काम या ठिकाणी आपण केलं. माझ्या डोक्यात आलेलं की त्यांचा व्हिडिओ काढायचा, एक संदेश द्यायचा की बाबा पाऊस येतोय, गाड्या स्लिप होत्यात वगैरे असं जसं की तुम्ही देखील अशा प्रकारे गाड्या कंडिशनमध्ये वापरा आणि ड्रिंक अँड ड्राईव्हचा हा चालवण्याचा प्रयत्न करू नका किंवा करत असाल तर हा प्रयत्न टाळा असा. पण कसं एखाद्याचा जीवाशी काढणं किंवा काय त्याला पहिलं जीवदान आवश्यक भेटावं यासाठी मी तो काढण्याचा प्रयत्न थोडासा टाळला आणि त्याला पहिलं औषधा म्हणजे त्याला ट्रीटमेंटसाठी आपण फॉलो केला. एवढंच सांगायचं आणि या ठिकाणी थांबतो. जर कोणी ह्या माझ्या जर ह्या बोलण्याला कोणी सहमत असाल तर Vikas Nale YouTube channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. मी केलेल्या या कार्याला थांबतो या ठिकाणी. नमस्कार. तर ही सगळा तुम्हाला आता विषय सांगण्याचा एवढंच होतं माझं म्हणणं. आत्ता मी या ठिकाणी अक्कलकोटला चाललेलो या, तिथं गेल्यानंतर ना आणखीन व्हिडिओ टाकल, पण हाच फक्त एक संदेश होता आणि हा संदेश देण्याचाच एक उद्देश होता, लय मोठा होता. मग तिथं लोक सगळे जमले होते, ते त्याच्यात आपण असा कॅमेरा घेऊन व्हिडिओ काढणं हे ते मला चुकीचं वाटलं. म्हणलं चालू ह्याच्यात सांगावं प्रवासामध्ये तुम्ही अशा प्रकारे ड्रिंक ड्राईव्ह करू नका किंवा काय, किंवा गाडी चालवत असताना गाड्या चांगल्या प्रकारे हे करत जावा. लोक म्हणतात की शासनानं हे पी you C insurance उगाच काहीतरी पैशाचा बाजार मांडला वगैरे काय, पण हे केलेलं आहे ते अतिशय योग्य केलेलं आहे. त्याच्यामुळं एक प्रकारे अपघाताला अपघाताचं जे प्रमाण हाय आहे ते डाऊन होण्यासाठी काहीतरी हे होईल एवढं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जर काही हे असेल तथ्य वाटत असेल, काही स हे वाटत असेल तरच आपल्याला ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कसं वाटतंय ते कमेंट करून सांगा. मी हा व्हिडिओ फक्त त्या घटनेला एखाद्याचा जीव जातो इकडं काय समोर दिसतंय मग आपण हा व्हिडिओ असं मला चुकीचं वाटलं म्हणून मी तो काय काढलेला नाही. धन्यवाद.